अहिल्यानगरमधल्या राहाता तालुक्यातील गोगलगाव येथील राधाकिसन गुळवे यांनी प्राध्यापकाची नोकरी सोडून सेंद्रिय शेतीचा मार्ग निवडला आहे. रसायनमुक्त शेतीच्या दिशेने उचललेलं हे पाऊल त्यांना लाखो रुपयांचं उत्पन्न मिळवून देत आहे. यंदा त्यांनी आपल्या शेतात खपली गव्हाची लागवड केली असून हा प्रयोग पाहण्यासाठी अनेक शेतकरी त्यांच्या शेतीवर गर्दी करत आहेत.
राधाकिसन गुळवे हे लोणी इथल्या ITIमध्ये प्राध्यापक होते. त्यांना दरमहा 30,000 रुपये पगार होता. प्रवचन ऐकण्याची त्यांना आवड होती. एकदा त्यांनी कर्करोगाच्या कारणांबाबत माहिती ऐकल्यानंतर विषमुक्त अन्नाचा प्रसार करण्याचा निर्धार केला. त्यानंतर त्यांनी नोकरी सोडून गेल्या 10 वर्षांपासून आपल्या शेतीत सेंद्रिय शेती करण्यास सुरुवात केली. गुळवे यांच्याकडे एकूण 10 एकर शेती आहे. त्यात ते नवनवीन प्रयोग करत असतात. यावर्षी त्यांनी 3 एकर शेतीत खपली गव्हाची लागवड केली आणि ठिबक सिंचनाच्या मदतीनं पाणी व्यवस्थापन केलं. यामध्ये संपूर्ण सेंद्रिय खतांचा वापर केला आहे. आता या गव्हाला उत्तम फुटवे आले असून ते पाहण्यासाठी शेतकरी गर्दी करतायत.
या खपली गव्हाचं वैशिष्ट्य असं आहे की या खपली गव्हाची जी जात निवडलेली आपण ती बुटकी देशी व्हरायटी आहे. हा देशी प्रकारचा गहू आहे. हा गहू खाल्ल्यानंतर आपले जे मानवी आरोग्य जे काही प्रॉब्लेम आहेत, म्हणजे कोणाला पोटाचा अल्सर असेल किंवा डायबिटीज असेल, यासारखे आजार बरे होतात म्हणून आपण हा गहू केलेला आहे. साधारणतः आत्ताचा जरी रेट आपण पकडला हा 100 रुपये प्रति किलो दराने विकला जातोय.
खपली गव्हाचं पीठ अधिक पौष्टिक असून इतर गव्हाच्या तुलनेत या गव्हाला अधिक भाव मिळतो.
शेतकऱ्यांनी देशी बियाण्याकडे वळल्यानंतर जी जमिनीचा जो पोत आहे तो खराब होत नाही. आज आपण जे बघतोय हायब्रिडीकरणामुळे किंवा GM सीडमुळे आज आपल्या जमिनी नापीक होत चाललेल्या आहे. याची जी टोकन सिस्टम आहे ती 1 फुटावरती टोकन केलं जातं. याला फुटवे खूप असतात. साधारणतः एका एका ठिकाणी जर एक दाणा पडला खपली गव्हाचा तर या ठिकाणी साधारणतः 40 ते 50 फुटवे निघतात. त्यामुळं बियाणाचं प्रमाण खूप कमी आहे.
खपली गव्हाचा प्रसार व्हावा आणि नागरिकांना विषमुक्त अन्न मिळावं यासाठी यावर्षीचा गहू शेतकऱ्यांना बियाणं म्हणून विकण्याचा गुळवे यांचा मनोदय आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी ज्ञानेश गवले, अहिल्यानगर.
देशात 7 मार्च हा दिवस जनऔषधी दिवस म्हणून साजरा केला जातो.